नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण अतिशय खमंग आणि खुसखुशीत असा एक पदार्थ बनवणार आहोत, जो या थंडीच्या दिवसांमध्ये गरमागरम खायला मिळाला तर सगळ्यांनाच आनंद होईल आणि घरचेही अगदी खुश होतील. 3 डाळी मिक्स करून आपण हा नाश्ता बनवणार आहोत. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे आणि तितकीच चविष्ट लागते. त्यासाठी इथं मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ मी इथं घेतलेली आहे. डाळीचं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालतं, फक्त आपल्याला मुगाची डाळ जी आहे ती थोडीशी जास्त घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही दुसऱ्या डाळीसुद्धा ॲड करू शकता. आता या ज्या डाळी आहेत त्या मिक्स करून घेतल्यात एका भांड्यामध्ये आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मी इथं सालाची मुगाची डाळ वापरली आहे, तुम्ही प्लेनसुद्धा वापरू शकता, पण याची चव फार छान येते. आता 2 वेळेला धुवून परत दुसरं पाणी टाकून या डाळीला एक 2 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. 2 तासानंतर तुम्ही बघू शकताय डाळी मस्त अशा फुललेल्या आहेत. आता काय करायचं, यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आता डाळी आहेत त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. पाणी मी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे आणि कोरड्या डाळी आपण इथं वापरलेल्या आहेत. आता सर्व डाळी मी इथं मिक्सरमध्ये काढल्यात आणि थोडीशी डाळ मी अख्खी तशीच ठेवलेली आहे. ही डाळ आपण नंतर वापरणार आहोत. तर आता या डाळीमध्ये मी टाकलेली आहेत कढीपत्त्याची पानं काही, त्याने चव फार छान येते. नंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि आपण आता याला छान असं जाडसर वाटून घेणार आहोत. जास्त बारीक करायचं नाही आहे, अगदी जाडसर मी याला मिक्सरला बारीक करून घेतले. तुम्ही बघू शकताय रंग फार छान आलेला आहे आणि टेक्स्चर याचं बघू शकताय, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही असं आहे. आता ज्या शिल्लक डाळी आपण ठेवल्या होत्या त्याच डाळीमध्ये मी आपली ही जी पेस्ट आहे ती टाकलेली आहे. यामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि बाकीचे मसाले टाकायचे आहेत. मसाल्यामध्ये मी हळद वापरली आहे, लाल मिरची पावडर आहे, आपण हिरवी मिरची पण वापरली आहे, त्यामुळे मिरची पावडर तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, कांदा टाकायचा आहे छान असा बारीक कापलेला, बारीक कापलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. याला मी छान हाताने मिक्स करून घेत आहे.
आणि हे मिश्रण आपलं छान मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघा, अशा प्रकारचं मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता इथं आपल्याला वापरायचं आहे ऑडी इकोबेक पार्चमेंट पेपर. हे 100% ISO certified आहे आणि इको फ्रेंडली आहे आणि त्याचसोबत नॉनस्टिक आहे, त्यामुळे मी याचा वापर करते. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही एखादे पॉलिथिन किंवा एखादा जो पेपर कॅरी बॅग असते त्याचा वापर तुम्ही इथं करू शकता किंवा ओला कापडसुद्धा घेऊ शकता. आणि अशा प्रकारे आपला वडा आपल्याला इथं थापून घ्यायचा आहे. अगदी रोड साईडला टपरीवर जसा मिळतो अगदी तसाच आपण डाळ वडा इथं बनवणार आहोत. तर अशा प्रकारे पेपरवर वडा थापून हातावर घ्यायचा आणि नंतर तो तेलात सोडायचा, जेणेकरून अगदी एकसारखे वडे आपले थापले जातात आणि मस्त असे कुरकुरीत हे वडे होतात. वडे जास्त जाड करायचे नाही आहेत, थोडेसे पातळसरच ठेवायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान शिजले जातात. एका वेळेला 2-3 तुम्ही किती तेल टाकले त्यानुसार तळू शकता. तर बघा, अशा प्रकारे मी वडे आता दोन्ही साईडले मीडियम गॅसवर तळून घेणार आहे. सुरुवातीला जेव्हा आपण वडे टाकतो त्यावेळेला गॅस मोठा ठेवायचा आणि नंतर गॅस मीडियम टू लो करून आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत मस्त असे कुरकुरीत होतील. तुम्ही हाय फ्लेमवर तळाल तर कलर तर चेंज होतो पण आतून कच्चे राहतात, त्यामुळे मीडियम ते लो गॅसवरच मी हे वडे तळून घेतलेत. जवळपास एक 4 ते 5 मिनटं लागतात एक बॅच वडे तळण्यासाठी. तर ते मी वडे काढून घेतलेत, छान रंग सोनेरी आला की, आणि परत आपण दुसरे वडे टाकून घेतलेत आणि हेही वडे आपल्याला मस्त असे तळून घ्यायचे आहेत. तर बाकीचे पण वडे आपण तळून घेऊया. जी आपण अख्खी डाळ टाकली होती ती बघा दिसायला किती सुंदर दिसतीये आणि वड्यांचा कलरही फार छान दिसतोय. कोथिंबीर आहे, बाकी आपण मसाले टाकले त्याने मस्त असा खमंगपणा त्याला येतो. आणि हे पण वडे तळून तयार झाले, त्यांना पण मी काढून घेते आणि सर्व आपले वडे मी इथं तळून घेते. तर इथं बघू शकताय मस्त असे आपले गरमागरम कुरकुरीत वडे तयार आहेत. अगदी रोड साईडला टपरीवर जसे हे वडे मिळतात तसेच वडे आपले बनवून तयार झालेले आहेत. रंग बघा किती सुंदर आलेला आहे आणि त्यासोबत मी छान अशी मिरची तळलेली आहे. अगदी खुसखुशीत आपले हे वडे बनवून तयार झालेत. तुम्हाला मी तोडून दाखवते. तर बघा अगदी आतपर्यंत वडा छान असा शिजलेला आहे, मस्त वरून खुसखुशीत आतून हलकेसे सॉफ्ट हे वडे तयार झालेले आहेत. नक्कीच ट्राय करा. कोणत्याही चटणीसोबत किंवा मिरचीसोबत सॉससोबत तुम्ही असेच खाऊ शकता. अप्रतिम अतिशय खमंग हे वडे तयार होतात, बघताच तुम्हाला लक्षात येईल. हे वडे तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळी चहासोबत खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. अगदी मस्त लागतात, मुलेच काय मोठेही अगदी आवडीने खातील. नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.